Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला कोकणातल्या पद्धतीने तारली किंवा ह्या पेडव्यांचा रसा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तारली किंवा पेडव्यांचा रसा किंवा कालवण बनवण्यासाठी एक वाटा आपण हा तारलींचा घेतला आहे. नंतर त्यासाठी अर्धी ओल्या खोबऱ्याची कवड खिसून घेतली आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलाय. अर्धा कांदा वापरणार आहोत. 5 ते 6 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतल्या आहेत. पाव चमचा हळद, 2 चमचे धणे, नंतर त्रिफळा घेतलाय आपण एक 5-6 तुकडे आणि ही आपली संकेश्वरी मिरची आपण पाण्यात भिजत ठेवली. 8 ते 10 या मिरच्या घेतल्या आहेत. 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. अर्धा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, 2 ते 3 कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी आपण ही तारली आहेत ना साफ करून घेऊया आणि तारली साफ केली ना का हे बघा, हे वाटण पण मी तयार करून घेते. मिक्सरला हे वाटण आपण लावून घेणार आहोत. ह्या बघा, पेडव्या किंवा तारली आपण कापून घेतलेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेत. मी हा डोक्याचा भाग ना असाच ठेवलाय, तुम्हाला हवं असेल तर पूर्ण कापलात तरी चालेल. आणि हा मसाला वाटून घेतला. हे बघा, वाटण एकदम बारीक करून घ्यायचंय. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलं आहे. अगदी 2 चमचेच तेल घेणार आहोत, 2 टेबलस्पून एवढं. तेल पण छान गरम झालंय. हा बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण तेलावर टाकूया आणि कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. अर्धा कांदा आपण वाटणात घेतलेला आणि अर्धा कांदा हा बघा फोडणीला घातला आहे. आता आपण ह्या कांद्यावर हळद घालणार आहोत. पाव चमचा हळद मी वाटणात देखील घेतलेली. 1 ते 1.5 चमचा हा मालवणी मसाला आहे, हा वापरणार आहोत. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घेऊया. नंतर हे जे वाटण आपण वाटून घेतलंय ते ऍड करणार आहोत. मसाला तेलावर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ऍड करणार आहोत ह्याच्यात. मी एक ग्लासभर तरी पाणी ह्याच्यात ऍड केलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण हा सार. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ऍड करायचंय. नंतर ही 3 ते 4 कोकमाची टापं घेतली आहे ती पण घालूया. मिक्स करून घेते आणि थोडी उकळी आली काच मच्छी आपण ह्याच्यात सोडणार आहोत. हे बघा, साराला पण छान उकळी आली आहे. आता एक एक करून ही तारली मी ह्या कालवनात सोडते.
थोडंसं पळीने अगदी अलगद हातानेच त्याला व्यवस्थित जागा करायची आहे आणि जास्त ना हलवायचं नाही ह्याला. आता ह्याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवर ठेवून एक 7 ते 8 मिनिटांसाठी मच्छी शिजवून घेऊया. 8 ते 10 मिनिटं झाले ते बघा, झाकण काढून दाखवते तुम्हाला. मच्छी पण व्यवस्थित हे बघा शिजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर ॲड करणार आहोत. एक चांगलीशी उकळी काढूया आणि नंतरच गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. हे बघा छानशी उकळी पण आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि झाकण ठेवते. थोडी वाफ कमी झाली की आपण कालवण सर्व करणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत आपण हे कालवण तयार करून घेतलेलं. आता हे तयार झालेलं कालवण आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता तारली अगदी व्यवस्थित शिजली गेली आहेत आणि हे कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं ह्या पेडव्यांचं किंवा तारल्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे पेडव्यांचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पेडव्यांच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.